मित्रांनो, माझं नाव आहे Rahul Gawai, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर एवढाले आंबे झाले आपल्या गोटी आंब्याचे. तर फार गोड आंबा लागतो हा आणि आपण आता फोडून पाहूया. मला एक दुसरा पण आंबा सापडला आहे, हा उन्हानं गरम झाला आहे थोडा. हे पहा, आपण आज ज्या आंब्याखाली आलो आहे तो गोटी आंबा आहे. हे पहा किती मोठा मोठाले आंबे लागले आहे. हे पहा, तुम्हाला दाखवतो मी, हे वन एक्स, टू एक्स आणि फोर एक्स. तर आज आपण गोटी आंब्याच्या आंब्याखाली सध्या आहे आणि हे पहा गोटी आंब्याचा आंबा, हे थोडा म्हणजे कडक झाला आहे उन्हानं. हे पहा, दोन आंबे कलेक्ट केले आपण. दोन आंबे कलेक्ट केल्यानंतर आपण पाहणार आहोत या आंब्याची चव. तर चला, हे दोन आंबे इथंच राहू द्या, आपण जाणार शेंड्यात. हे पहा केवढं मोठं झाड आहे आणि याच्या शेंड्यात जायचं म्हणल्यावर फार मोठी गोष्ट आहे. आणि आपली मोबाईलमध्ये पॉज व्हिडिओ करून जाणार आहे आपण. जर जमलं तर चांगलं होईल, नाही तर सध्याच पण एक फोडून पाहू आपण. आता हा जो आंबा आहे हा मला वाटते चांगला क्वालिटीचा आंबा आहे, थंड आहे, हा जास्त गरम आहे, त्यामुळं हा पहिला फोडून पाहू आपण. तर उन्हाळ्याची पहिली कैरी फोडताना मी सुरुवाती एक दगड घेतो आणि दगडा दगडानं ती फोडू. चला तर फोडायला सुरुवात करूया. तर हा एक दगड आणला आहे, पहा केवढा मोठा भला मोठा दगड आहे. तर आता मी उजव्या हातानं फोडणार आहे हे. हे पहा, असा बरोबर ठेवून लागते तो आणि असा हाणायचा. जय हिंद. अरे बापरे, दुफटच वाजलं त्याचं. अरे राव, कोय पकली मित्रांनो. हे पहा, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, कोय पकली त्याची आणि खराब झाला आहे आपला मँगो. तर चला वरतून एखादा आंबा आणू. हे पहा, हे झाड किती मोठं आहे आपलं. हे जे गोटे आंब्याचं झाड आहे ते कमीत कमी याला दोन तीन पिढ्या गेल्या याच्यानंतर, आणि ही आमची तिसरी पिढी आहे, तरी हे झाड तटस्थ उभं आहे. तर हे खराब झालं आहे, हे नंतर खाऊया आपण. त्यात माती गेली थोडी, मातीमध्ये भरपूर बॅक्टेरिया असतात. तर चला वरी चढूया. वरी चढण्याचा आपल्याला भरपूर अनुभव आहे. हे पहा, इथे एक शाक कोणतरी खाल्ली, इजुळेला आंबा असेल मला वाटते शंभर टक्के. तर चला वळी वरी जाऊया. हे पहा, असं या खुंटावर पहिला पाय द्यायचा, मग याच्यावर द्यायचा, मग याच्यावर द्यायचा. त्याच्या आधी हे पैसे आणि ही चाबी इथं ठेवून देऊ आपण, कारण ही फार महत्त्वाची बाब आहे. इथं ठेवून देऊ आणि याच्यावर दगड ठेवून देऊ, म्हणजे कोणाला दिसायला नको. अरे अरे, आपला माईक गुतलाय, माईक काढून घेतो मी एका हातानं, काढला. तर चला वळूया व्हिडिओकडे. व्हिडिओकडे वळताना आता पॉज घेतो मी थोडा. चला चप्पल काढून घेऊया. चप्पल काढल्यानंतर आपण आलेलो आहो वरती. वरती आल्यानंतर आता थोडा पॉज घेऊ आपण. या खुंटावरून इथं एक पाय देणं आहे, हे पहा इथून एक आणि ह्या इथून एक, आणि शिदं शेंड्यात जायचं आहे आपल्याला मस्त. तर चला वळूया.
तर आज आपण आंब्यावर आलेलो आहोत. हे पहा आपले पाय आणि इथं मोबाईल ठेवला होता आपण. आणि हे पहा आपण आंब्याच्या शेंड्यात जायचं आहे आपल्याला आंबा खायला. आणि आता आपल्या आंब्याची जी हे कोय पकली आहे की नाही हे पाहायचं आहे. तर सध्या आपण आंब्याच्या देठाजवळ आहे, सगळ्यात म्हणजे सगळ्यात खालच्या ठिकाणी आहे. आणि हे पहा आपल्या शे सगळ्यात शेंड्यात वरी जायचं आहे मोबाईल घेऊन. हे पहा असं मी बऱ्याचशा वेळेस असे व्हिडिओ कोणाला कोणीही बनवू नका, कारण हे फार रिस्की व्हिडिओ असतात. मला सवय आहे लहानपणापासून आंबे गिंबे झाडं चढायची, म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर चला, हे एक्सक्लुझिव्ह कंटेंट असतं आपलं आंब्याचं, म्हणजे आपणच बनवू शकतो याला, असं काही नाही, कोणीही बनवू शकते. तर चला इथं आम्ही बसायचो, मस्त घोडा घोडा खेळायचो लहानपणी. इथून असं घसरायचो याच्यापर्यंत. हे पहा तुम्हाला दाखवतो मी इथून असं लहानपणाच्या ज्या आठवणी असतात त्या फार जुळलेल्या असतात याला. तर चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. हे पहा मस्त पालवी गिलवी. हे कधी पाहिलंय का तुम्ही? याला म्हणतात lichen, symbiotic association fungi and algae. हे पहा झाडावर असतंय लायकेन. हे कोणतं लायकेन हे तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुम्हाला जर माहीत असेल तर. लायकेन आहे म्हणजे इथं हवा चांगली आहे एकदम, हवेची जी क्वालिटी आहे ती एकदम जबरदस्त क्वालिटी आहे, उत्कृष्ट क्वा दर्जाची क्वालिटी आहे हवेची, म्हणून लायकेन तयार होतात. लायकेनचं एक विशिष्ट आहे, ते पोल्युटंट एरियामध्ये तयार होत नाही. तर चला वळूया व्हिडिओकडे. जायचं आहे आपल्याला. हे पहा याच्यावर पाय ठेवायचा आहे आणि वरती मोबाईल ठेवून द्यायचा आहे. आपल्याला मोबाईल इच्छात ठेवू नये ह्या खोकाडमध्ये, खोकाडात. हे पहा तुम्हाला या खोकाडात आपल्याला मोबाईल ठेवू नये. हे पहा one X two X four X. तर चला वळूया. हे पहा आता पाय ठेवतो मी इथं आणि डांगीवर आलो आपण. हे पहा इथं एक खोकाड आहे, हे पहा तुम्ही पाहू शकता वन एक्स टू एक्स आणि फोर एक्स. त्या खोकाडात मोबाईल ठेवणं आहे आपल्याला. तर पॉज करतो आता व्हिडिओ मी. चला आपण या डांगीवर आलेलो आहोत. तर चला वळूया नवीन नेक्स्ट माइलस्टोनकडे. हे पहा एका हातानं मी कॅमेरा पकडेले म्हणजे मोबाईल, आणि एका हातानं चढाई चालू आहे. आणि हे पहा आंब्याच्या शेंड्यात तर नाही आलो आपण, शेंड्याच्या खाली थोडं, कारण शेंड्यात भरपूर हवा चालू आहे आज, त्यामुळे मी शे स्वतः शेंड्यात जाऊ शकत नाही. म्हणजे जाऊ शकतो पण फोन घेऊन नाही जाऊ शकत. फोन घेऊन पडला तर आपलं यूट्यूब बंद पडून जाईन आणि यूट्यूबचं गाडं इथंच थांबन आपलं, आणि आपलं जे पेमेंट आहे ते अटकून जाईन. पहिलंच ॲडसन्स अकाउंटमध्ये शंभर डॉलर पडेल. शंभर डॉलर आता तुम्ही कॅल्क्युलेट करा किती रुपये होतात, ब्याऐंशी रुपये एक डॉलर. तर चला वळूया, डॉलर गिल्लर द्या सोडून. हे पहा कसा आंबा आहे आपला, कसा आंबा असतो. हे पहा one X two X four X, हा एक गोटी आंबा. आणि हे पहा याच्यावर छोटे छोटे डॉट असतात, बारीक बारीक व्हाईटिश. तर हा आहे आंबा. हे पहा हे जे पानं लिफी कसा दिसतोय आंबा, तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि फार असा सुंदर असा आंबा आहे. हे पहा हा गोस आहे आंब्याचा. हे पहा हे गोस पाहू शकता, गोश.
गुस्सा गुच्छा गुच्छा म्हणतात त्याला. हे पहा, इकडं पण आंबे आहे, इकडं पण आंबे आहे, बऱ्याच ठिकाणी ठिकाणी आंबे आहे जे तुम्ही पाहू शकता. वन एक्स टू एक्स आता मी तुम्हाला दाखवतो. भरपूर मोठा आहे आंबा आपला, हा फार जुना आंबा आहे, त्यामुळे याचं जे हे आपल्याला वर्गीकरण करता येत नाही कसं आहे. म्हणजे गोड एकदम सुरुवाती गोड लागतो हा कच्चा आंबा खायला. कैरी तर खा फार छान आहे, यंदा भरपूर आलेला आहे आंबा. हे पहा, आणि एवढ्या हाईटवर मला काही जास्त बोलले नाही राहिलं, कसं ॲप्युटाईट लो झाला माझा वरी शेंड्यात येता येताच, म्हणजे थोडी भीती पण वाटते ना, पडाय मोबाईल गिबाईल पडला, मी तर पडत नाही, मला सवय. तर चला one X two X four X. तर चला वळूया गुच्छाकडे नवीन. हा तर गुच्छा पाहिला ना तुम्ही, हे पहा तुम्हाला दाखवतो मी गुच्छा. वन एक्स टू एक्स, हे पहा one X two X four X, हे पहा असे आंबे असतात. किती क्वालिटी क्वालिटी चांगली आहे आंब्याची आणि शानदार आंबे आहे, हिरवेगार आंबे आहे. यावेळेस भरपूर आंबे निघतील मला अशी आशा आहे, कारण यावर्षी मागच्या वर्षी याच आंब्याचे भरपूर आंबे निघले होते. आणि हा व्हिडिओ आता मी थांबवणार आहे, कारण मला एक कैरी खायची आहे आणि कैरी खायसाठी मी एक कैरी प्लग करतो. प्लग करणे म्हणजे तोडणे भाव मित्रांनो. तर चला एक कैरी मला सुचली आहे कोणती प्लग करायची, तर ही कैरी प्लग करणार आहे मी एकाच मिनिटात.